या कार्यक्रमासाठी जमलेले सगळे विद्यार्थी मित्र, ह्या विद्यालयाचे जे संकुल आहे त्या संकुलाचे मार्गदर्शक आणि रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय अरुण कडू पाटील साहेब, शांतीलालजी उघडे साहेब, विजयराव कडू पाटील आणि उपस्थित सर्व मान्यवर. कर्मवीर जयंती आपण दरवर्षी साजरी करतो. तुमच्या इथे दरवर्षी कर्मवीर जयंती साजरी केली जात असेल. दरवर्षी कर्मवीर जयंतीच्या निमित्ताने वेगवेगळे लोक येतात, तुम्हाला माहिती सांगितली जाते. कर्मवीर अण्णांच्या आयुष्यातले वेगवेगळे प्रसंग तुम्हाला माहिती आहे आणि त्यांनी नेमकी रयत शिक्षण संस्था उभारली म्हणजे काय केलं हेही सगळं तुम्हाला माहिती आहे. हा इतिहास पुन्हा रिपीट करणं किंवा पुन्हा सांगणं याच्यामध्ये काही अर्थ नाही. म्हणून मी एक पहिल्यांदा तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. ही गोष्ट अशी आहे की वेगवेगळ्या भाषांमध्ये, वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये ज्या बोधकथा असतात, मग आपल्याकडे जशी की तेनालीरामची कथा आहे, बिरबलाच्या कथा आहे, तशी ही एक कथा आहे. कुठल्याही काळामध्ये ती लागू होणारी कथा आहे. अगदी साधी आणि छोटी कथा आहे. एक व्यापारी असतो, मोठ्या कष्टाने त्यांनी त्याचा व्यापार उभा केलेला असतो. त्या व्यापाऱ्याला तीन मुलं असतात आणि ती मुलं ही त्या व्यापाऱ्याच्या हाताखाली वाढलेली असतात. तीही मुलं कष्ट करत असतात, व्यापार सगळा वाढवत असतात. कालांतराने व्यापारी म्हातारा होतो. त्याला असं वाटतं की आता इथून पुढच्या काळामध्ये आपला जो काही व्यवसाय आहे हा व्यवसाय या मुलांच्या ताब्यामध्ये दिलेला चांगला. पण व्यवसाय इतका मोठा आहे की हा सगळा एका मुलाच्या ताब्यात द्यायचा का तिन्ही मुलांना विखरून द्यायचा, वाटून द्यायचा, याच्याविषयी त्याचा काही निर्णय होत नाही. म्हणून तो काय करतो, एकदा आपल्या मुलांना समोर बोलवतो आणि त्यांना सांगतो, मी एक महिन्यासाठी बाहेरगावी जाणार आहे. माझ्याकडे असणारे ह्या तीन बियाणाच्या गोण्या किंवा तीन पोते आहेत. प्रत्येक मुलाला एक एक बियाणाचं पोतं देतो आणि त्याला सांगतो की हे जे बियाणं आहे हे मी ज्या वेळेला एक महिन्याने परत येईल त्यावेळेस मला हे बियाणं तुम्ही परत द्या. पहिला मुलगा असतो, त्याला ते गोणी देतो, दुसऱ्याला देतो, तिसऱ्याला देतो. व्यापारी एक महिन्यासाठी बाहेर निघून जातो. एक महिन्यानी व्यापारी ज्यावेळेस परत येतो, तो परत आल्यानंतर मुलांना विचारतो की हे जे काही तुम्हाला जे बियाणं दिलेलं आहे याचं तुम्ही काय केलेलं आहे? पहिला मुलगा सांगतो की मी तुम्हाला बियाणं कुठे ठेवलेलं आहे, सुरक्षित ठेवलेलं आहे, तुम्हाला मी दाखवतो. त्या मुलाबरोबर वडील जातात, तिजोरी असते, तिजोरीमध्ये बियाणं ठेवलेलं असतं, तिजोरी उघडतात, ते सगळं बियाणं जे आहे त्याला आळ्या किडे लागलेले असतात आणि ते बियाणं सगळं खराब झालेलं असतं.
दुसरा जो मुलगा आहे त्या मुलाला वडील विचारतात, तुला बाबा एक गोणी दिली होती, तू त्या बियाण्याचं काय केलेलं? मुलगा म्हणतो, तुम्ही मला बियाणं दिलेलं होतं, तुम्ही मला बियाणं परत द्यायला सांगितलेलं होतं, म्हणून मी काय केलं की हे बियाणं जे होतं ते त्यावेळेला बाजारामध्ये विकलं, ते विकून त्याचे पैसे गेलेले आहेत आणि हे पैसे आहेत, तुम्हाला हवं असलं तर या पैशातून मी तुम्हाला पुन्हा बियाणाची गोणी आणून देतो. वडील म्हणतात, ठीक आहे, तू तुझ्या पद्धतीने निर्णय घेतला. तिसऱ्या मुलाला विचारतात, बाबा तुला गोणी दिलेली होती, तू त्या बियाणाचं काय केलं? मुलगा म्हणतो, चला तुम्हाला दाखवतो. घराच्या पाठीमागे त्यांचं शेत असतं, तर शेतामध्ये नजर जाईल तिथपर्यंत ते बियाणं जे काही सगळं पेरलेलं असतं, त्या पेरलेल्या बियाणाची झाडं उगवून आलेले असतात. मुलगा म्हणतो, तुम्ही जे मला एक पोतं बियाणं दिलेलं होतं, हे तुम्हाला एक पोतं बियाणं द्यायचं होतं, इथं जे काही झाडं आता सगळं जे पीक आलेलं आहे याच्यातून किमान 100 पोते धान्य निघेल, याच्यातून एक पोतं बियाणं तुम्ही दिलेलं परत घ्या, उरलेले जे 99 पोते येतील त्या पोत्याचा निर्णय काय घ्यायचा, कारण बियाणं मला तुम्ही दिलेलं आहे, हा तुम्ही निर्णय घ्या. साहजिकच आपला सगळा व्यवसाय जो आहे हा व्यवसाय सांभाळण्यासाठी कुठल्या मुलाची निवड केली असेल हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज. गोष्ट बोधकथा असते, बोधकथा संपली की त्याच्यातून आपल्याला काय घ्यायचं असतं हा सगळ्यात महत्वाचा भाग असतो. अशा अनेक भाषांमध्ये अनेक याच्यामध्ये बोधकथा असते. ही बोधकथा अशासाठी सांगितली की आपण सगळेजण इथे माझ्यासमोर बसलेली सगळी मुलं जी आहेत ती सगळी ग्रामीण भागातली शेतीची पार्श्वभूमी असणारी मुलं आहेत. या सगळ्या मुलांमध्ये तुमचे आई वडील किंवा तुमच्या आई वडिलांचे आई वडील, या सगळ्या कुटुंबामध्ये सगळ्या घरामध्ये एक गोष्ट एक समान आहे. ती गोष्ट काय समान आहे की आपण ज्या वेळेला असं म्हणतो की एखादा माणूस, एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी किंवा ही यशस्वी झाली किंवा ग्रामीण भाषेमध्ये आपण रांगेला लागला असतो, हे रांगेला लागणं म्हणजे नेमकं काय असतं? तुम्ही शिक्षण घ्यायचं, तुमचं 10वी 12वीचं काय जे काही आहे शिक्षण झालं, त्याच्यानंतर तुम्ही व्यावसायिक शिक्षण घेता किंवा तुम्ही इंजिनिअरिंग करता, तुम्ही अन्य दुसरं कुठलं तरी शिक्षण घेता. हे शिक्षण घेतल्यानंतर तुम्ही एक तर नोकरी करता किंवा व्यवसाय करता. नोकरी किंवा व्यवसाय तुम्ही केला, त्याच्यातून तुम्ही चार पैसे मिळवता, चार पैसे मिळवले की तुमचं कुटुंब पुढे सुरू होतं, लग्न कार्य होतात, मुलं होतात तुमचं. त्याच्यानंतर तुम्हाला काय वाटतं की जर समजा पूर्वी तुमचं घर असेल तर हरकत नाही, घर नसेल तर गाडी घेऊ, मग आपल्या आई वडील जे आहेत आई वडिलांना गाडीत बसू, मग आपल्या इकडं कुलदैवत आहे, इकडे जेजुरीला जाऊ, खंडोबाला जाऊ, तुळजापूरला जाऊ, इकडे जाऊ. हे सगळं जो माणूस करतो तो माणूस तुमच्या दृष्टीने रांगेला लागला, बरोबर आहे का?
जर समजा असं झालं की एखाद्या माणसाने जर त्यांनी शिक्षण घेतलं, त्यांनी नोकरी पत्करली, त्यांनी प्रपंच केला, कुटुंब केलं, जसं तुकाराम बुवा आपल्याला सांगून गेलेले आहेत, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे प्रपंच करावा नेटका. चांगला व्यवहार करून तुम्ही चार पैसे कमवा आणि प्रपंच करा. त्याप्रमाणे एखाद्या माणसाने समजा प्रपंच केला आणि हा प्रपंच करत असताना जर ज्या समाजामध्ये तो वाढलेला आहे, ज्या लोकांमध्ये तो वाढलेला आहे, ह्या समाजामध्ये, ज्या समाजामध्ये तो व्यवसाय करतो, जिथून त्याचं उत्पन्न येतो, या समाजाला काहीतरी परत देण्यासाठी जर समजा त्यांनी सुरुवात केली, म्हणजे गावातलं जे मंदिर आहे त्या मंदिराला जर समजा त्यांनी देणगी दिली जीर्णोद्धार करायला, तर आपण म्हणतो अरे वा, धार्मिक काम केलं, पोरगा रांगेला लागला. पण हेच जर समजा त्यांनी आपला व्यवसाय सांभाळून किंवा व्यवसायातून वेळ काढून जर समजा कुठलं एखादं सामाजिक काम सुरू केलं, तर आपण एक टिपिकल शब्द वापरतो ग्रामीण भागातला, त्याला काय म्हणतात? लष्कराच्या भाकरी भाजणं. मग ह्या लष्कराच्या भाकरी भाजणं असं ज्या वेळेला आपल्याला कोणीतरी म्हणतं त्यावेळेला हे चुकीचं आहे की चांगलं आहे? म्हणजे आपल्याला असं वाटतं की हे काय लष्कराच्या भाकरी भाजतं, हे काय तुम्ही करता. वास्तविक पाहता मी आज इथं उभा आहे आणि तुम्ही सगळेजण माझ्या समोर बसलेले आहेत, याच्यासाठी कुणीतरी त्यांच्या आयुष्यामध्ये कधीतरी लष्कराच्या भाकरी भाजलेल्या आहेत, म्हणून तुम्हाला आम्हाला ही संधी मिळालेली आहे. ज्या वेळेला या भारतामध्ये शिक्षण जे होतं, जे पारंपरिक शिक्षण होतं, या पारंपरिक शिक्षणापासून आधुनिक शिक्षण जे सुरू झालं, इंग्रज काळामध्ये आधुनिक शिक्षण सुरू झालं, ते त्यांनी शिक्षण आणलं होतं त्यांची सोय म्हणून शिक्षण आणलं, प्रशासकीय सोय म्हणून, जिथं त्यांना त्यांचं राज्यकारभार चालवण्यासाठी त्यांना तिथं नोकरदार माणसं हवे होते, म्हणून त्यांनी इथं शिक्षण सुरू केलं. ते शिक्षण त्यावेळेला इंग्रजीमध्ये होतं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु भारतामध्ये सुरुवातीला ज्या काही शाळा सुरू झाल्या या प्युअरली इंग्लिश मीडियम होत्या, कारण त्या तुमच्यासाठी नव्हत्या. मग सगळ्यात आधी ज्योतिबा फुलेंनी हा आग्रह धरला, हे जे काही शिक्षण आहे हे शिक्षण फक्त इंग्रज सरकारचे अधिकारी किंवा इंग्रज सरकारचे लोक यांना न देता इथले जे नेटिव्ह आहेत, स्थानिक लोक आहेत, त्यांना हे शिक्षण मिळालं पाहिजे. मग हे शिक्षण जर समजा स्थानिकांना द्यायचं असेल तर सरकारने काहीतरी करावं, याच्याऐवजी त्या काळामध्ये ज्योतिबा फुलेंनी पहिली मुलींची शाळा सुरू केली. 150 वर्षापूर्वी ती पहिली मुलींची शाळा सुरू झाली.
वास्तविक पाहता ज्योतिबा फुलेंचं सगळं चरित्र आपण अभ्यासलं तर आपल्याला ज्योतिबा फुले एक समाज सुधारक म्हणून फक्त माहिती आहे. ज्योतिबा फुले एक अतिशय उत्कृष्ट नावाजलेले व्यावसायिक होते, बांधकाम व्यावसायिक होते, ज्यांनी मुंबईमध्ये खडकवासला, मुंबईमध्ये वेगवेगळ्या मोठमोठ्या इमारती बांधल्या. खडकवासला धरण जे होतं पुण्यामधलं, त्या खडकवासला धरणाचे कालव्याचे त्यांनी कामं केले. एक यशस्वी कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांनी स्वतःचं नाव मोठं केलेलं होतं. आणि त्या काळामध्ये ज्या वेळेला सोनं जे होतं 30-35 रुपये तोळा सोनं होतं, त्या काळामध्ये त्यांनी हजारो रुपयाची संपत्ती निर्माण केलेली होती. पण ही संपत्ती निर्माण केलेली असताना त्यांनी मुलींची शाळा काढली, स्वतःचे पैसे खर्च करून मुलींची शाळा काढली. म्हणून त्याच्यानंतर मुलींच्या शाळेमध्ये मुलींना जाता यायला लागलं आणि मुलींच्या शाळेत शिकण्याचा मार्ग तिथून सुरू झाला. ही ज्योतिबा फुलेंची जी काही परंपरा आहे, ही परंपरा राजर्षी शाहू महाराजांनी पुढे चालवली. संपूर्ण भारतामध्ये त्या काळामध्ये 500 पेक्षा जास्त संस्थानं होती. या 500 पेक्षा जास्त संस्थानांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची लोक होती. एक जुनागडचा एक नवाब होता, त्या नवाबाला कुत्र्यांचा शौक होता. त्या नवाबाच्या कुत्र्यांची लग्न लावली म्हणून नवाबाने त्याच्या राजवटीमध्ये 3 दिवस लोकांना जीव घातला. कशासाठी? तर कुत्र्यांचे लग्न. पतियाळाचा एक राजा होता, तो राजा असा संकी होता की त्या काळामध्ये चांदीच्या पत्र्यांनी मढवलेल्या 3 रोल्स रॉईस त्यांनी इंग्लंडहून मागवल्या आणि पतियाळामध्ये त्या रोल्स रॉईस मध्ये कचरा भरायचं काम केलं. संपत्ती होती, सामान्य लोकांकडून मिळवलेली वडिलोपार्जित असणारी संपत्ती या 550 पेक्षा जास्त असणाऱ्या संस्थानांकडे होती. परंतु ह्या 550 लोकांमध्ये फक्त 2 माणसं अशी निघाली की ज्यांना आपण राजा म्हणून कशासाठी झालेलो आहोत त्याचं भान आणि ज्ञान होतं. एक सयाजीराव गायकवाड, दुसरे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. आणि हा असा एकमेव राजा होऊन गेला की ज्याला राजर्षी ही पदवी दिली जाते, की जो राजा असूनही ऋषीसारखा वागलेला आहे ते राजर्षी. आणि प्राथमिक शिक्षणाचा कायदा आज आपण म्हणतो आपल्याकडे आरटीईचा कायदा आहे, प्राथमिक शिक्षणाचा कायदा आहे. भारताची राज्यघटना आपल्याला शिक्षणाचा हक्क देते. 100 वर्षापूर्वी 1917 साली राजर्षी शाहू महाराजांनी करवीर संस्थांमध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचं करण्याचा कायदा केला. पण शाहू महाराज नुसता कायदा करून थांबले नाही. जर एखादा पालक त्याचं मूल शाळेमध्ये पाठवत नसेल तर त्या पालकाला दंड लावण्याची तरतूद त्या कायद्यामध्ये केलेली होती. इतकं मोठं काम त्यांनी केलेलं होतं. आणि त्यावेळेला मुंबई इलाखा होता, म्हणजे आज जे पाकिस्तान आहे, पाकिस्तानमध्ये ज्याला आपण सिंध प्रांत म्हणतो, कराची सिंध प्रांत, त्याच्यानंतर राजस्थान, मध्य प्रदेशचा काही भाग, महाराष्ट्र, आजचा जो महाराष्ट्र येतो, गुजरात आणि कर्नाटकचा काही भाग, एवढा सगळा एरिया जो होता याला मुंबई इलाका असं म्हणायचं. त्या काळामध्ये मुंबई इलाक्याचं शिक्षणाचं बजेट होतं 1,20,000 रुपये.
आणि या सगळ्या मुंबई इलाख्याच्या मानाने एक छोटा जिल्हा असणाऱ्या करवीर संस्थांचं शिक्षणाचं बजेट होतं 1,25,000. संपूर्ण मुंबई इलाख्याच्या इंग्रज सरकारच्या बजेटपेक्षा जास्त बजेट मंजूर करणारा आणि खर्च करणारा राजा राजर्षी शाहू महाराज. लष्कराच्या भाकरी कुणी भाजल्या? ज्योतिबा फुलेंनी भाजली. लष्कराची भाकरी कुणी भाजली? राजर्षी शाहू महाराजांनी. शाहू महाराजांच्या तालमीत शिकलेले कर्मवीर भाऊराव पाटील ज्या वेळेला त्यांनी रयत शिक्षण संस्था सुरू केली त्यावेळेला त्यांच्याकडे असणारं शिक्षण, त्यांच्याकडे असणारं जे कौशल्य होतं याचा विचार करता ते अतिशय उत्कृष्ट व्यावसायिक आणि बिझनेसमॅन होऊ शकत होते. त्यांना त्यांचा स्वतःचा प्रपंच चांगल्या पद्धतीने चालवता येत होता, तेवढं उत्पन्न आणि तेवढे पैसे त्यांच्याकडे होते. परंतु शाहू महाराजांच्या इथे शिकून आल्यानंतर ज्या परिस्थितीमध्ये आपण शिकलेलो आहोत ते पाहता बहुजन समाजातल्या मुलांना शिकवण्यासाठी आपल्याला शिक्षण संस्था उभारणं गरजेचं आहे, सरकारच्या भरोशावर राहून काही होणार नाही हे त्यांनी जाणलं आणि त्यांनी त्या शिक्षणासाठी मग लोकांकडून देणग्या गोळा केल्या, वेगवेगळ्या लोकांची मदत घेतली, ती मदत घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेच्या बोर्डिंग आणि शाळा सुरू केल्या. ह्या सुरू करत असताना अनेक अडचणी आल्या, अनेक वेळा निधीची चणचण भासली. या सगळ्यामधून मार्ग काढत भाऊराव पाटलांनी ही रयत शिक्षण संस्था पुढे आणली. आणि ज्या वेळेला हे सगळं ते करत होते त्यावेळेला त्यांना जशी प्रबोधनकार ठाकरेंची मदत झाली, जशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मदत झाली, तशी संत गाडगे बाबांची मदत झाली. आपण ज्या वेळेला गाडगे बाबांचं नाव घेतो त्यावेळेला आपण असं म्हणतो की संत गाडगे बाबा. मग संत गाडगे बाबा म्हटल्यानंतर, कीर्तन करणारे बाबा म्हटल्यानंतर आपल्याला असं काय वाटतं की बा हे मग धर्माची किंवा एखादा भगवद्गीतेतला किंवा ज्ञानेश्वरीतला एखादा श्लोक घेऊन त्याचं आपल्याला ते निरूपण करतील आणि त्या पद्धतीचे ते संत असतात. गाडगे बाबांनी काय सांगितलं की देव देवळात राहत नाही, देवळात हे पुजाऱ्याचं पोट राहतं. जर तुम्हाला देव बघायचा असेल तर बहुजन मुलांच्या शिक्षणासाठी झटणाऱ्या ह्या भाऊराव पाटलामध्ये देव पहा आणि तुम्ही देवाधर्मावर जो काही खर्च करता तो खर्च तुम्ही शिक्षणावर खर्च करा आणि यांना ही मदत करा. ही जी परंपरा आहे, ज्योतिबा फुलेंपासून सुरू झालेली ही जी परंपरा आहे, ही परंपरा लक्षात घेतली तर ह्या प्रत्येक माणसाने कधी ना कधी आपला प्रपंच करत असताना लष्कराच्या भाकरी भाजण्याचा निर्णय घेतला. म्हणून तुम्ही आम्ही आज आपण इथं उभे आहोत आणि आज आपण इथं शिकतो आहोत.
मग याच्यामधून बोध घेण्याचा किंवा शिकण्याचा मुद्दा काय आहे की ह्या सगळ्यांनी कुठल्या गोष्टीला महत्व दिलं? शिक्षणाला महत्व. त्यामुळे आपण ज्या समाजामधून येतो, ज्या आर्थिक आणि सामाजिक परिस्थितीमधून येतो, त्या परिस्थितीमध्ये आपल्याला शिक्षण सोडून दुसरा कुठलाही उन्नतीचा, संपत्ती निर्माण करण्याचा मार्ग नाही. त्याच्यामुळे ह्या समाजामध्ये इथून पुढच्या काळामध्ये ज्या ज्या वेळी जिथं कुठं जो कोणी व्यक्ती तुम्हाला हे सांगेल की तुम्ही शिक्षणाऐवजी दुसरं काहीतरी करा, तुम्ही शिक्षणाऐवजी ढोल वाजवायला जा, तुम्ही शिक्षणाऐवजी झेंडे घेऊन इकडे उभे राहा, तुम्ही शिक्षणाऐवजी दुसरं काहीतरी करा, त्या त्या वेळी समजायचं की हा माणूस आपला शत्रू आहे. मग तो भलेही आपला बाप असू द्या, तो भलेही आपला भाऊ असू द्या, तो भलेही आपला मित्र असू द्या, तुमच्या शिक्षणाच्या आडवा येणारा प्रत्येक माणूस तुमचा शत्रू आहे. हे जर तुम्हाला कळालं तर मग आपल्या आधी ज्या कोणी लष्कराच्या भाकरी भाजलेल्या आहेत त्या लष्कराच्या भाकरी भाजल्या म्हणून आपल्याला हे दिवस मिळालेले आहेत हे आपल्याला कळेल. दुसरी गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की रयत शिक्षण संस्था जी आहे, या रयत शिक्षण संस्थेचं बोधचिन्ह जे आहे ते काय आहे, कोण सांगू शकेल? वटवृक्ष आहे. या वटवृक्षाचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे? झाडं आहेत, पिंपळाचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, सीताफळाचं झाड आहे, सगळे झाडं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत. नारळाचं झाड आहे, नारळाचं झाड खूप उंच जातं, नारळाला आपण कल्पवृक्ष म्हणतो. आंब्याचं झाड, आंबे आपल्याला खूप आवडतात, आंबे गोड असतात, सगळं काही असतं. हे सगळे वेगवेगळे झाडं, देशी झाडं आपल्या समोर असताना कर्मवीर भाऊराव पाटलांनी जी वटवृक्षाची बोधचिन्ह म्हणून निवड केलेली आहे, त्या निवडी पाठीमागे जे तत्वज्ञान आहे ते समजून घ्या. वटवृक्षाची प्रत्येक पारंबी ज्या वेळेला जमिनीला टेकते त्यावेळेला ती प्रत्येक पारंबी एका नव्या झाडाची सुरुवात करते. ह्या प्रकारे वटवृक्षाची पारंबी जशी नवीन झाडाला जन्म देते आणि ह्या झाडाचा विस्तार वाढत जातो, त्याप्रमाणे जशी रयतची जी वाढ झालेली आहे तशीच रयतच्या लोकांकडून, रयत शिक्षण संस्थेकडून, तुमच्याकडून असणारी अपेक्षा जी आहे ती अशी आहे की तुम्ही विद्यार्थी म्हणून आज इथे शिकता आहात, ज्या वेळेला तुम्ही समाजामध्ये जा, तुम्ही चार पैसे कमवायला लागा, त्यावेळेला तुम्ही वटवृक्षाची फांदी व्हा. अगदी तुम्ही एखादी शिक्षण संस्था काढा, तसं जर तुम्ही केलं तर अतिशय आनंद आहे, पण अगदी तुम्हाला जर समजा शिक्षण संस्था जरी नाही काढता आली तरी किमान प्रत्येकाने आयुष्यामध्ये एकदा एका कुठल्या तरी अशा गरजू विद्यार्थ्याला मदत करा की ज्याला शिक्षणासाठी तुम्ही हात देऊन त्याला पुढे न्या.
एवढी जरी प्रत्येकाने केलं तरी तेवढी गोष्ट पुरेशी आहे. ही वटवृक्षाची जी काही कन्सेप्ट आहे किंवा वटवृक्षाचं जे तत्वज्ञान आहे ते एवढ्यासाठीच आहे की आपल्या मागच्या पिढीने ह्या सगळ्या गोष्टी केल्या म्हणून आपण आजवर इथं आलेलो आहोत, अन्यथा आपल्याला ही संधी मिळाली नसती. आणि याच्यामधलं शेवटचं उदाहरण तुम्हाला मी सांगतो. अहमदनगरमध्ये मी ज्या महाविद्यालयामध्ये शिकलो त्या लिवार्ड्स कमर्शियल सायन्स कॉलेज महाविद्यालयामध्ये मागची 37 वर्ष कॉम्रेड एकनाथराव भागवत स्मृती करंडक वादविवाद आणि वक्तृत्व स्पर्धा भरवली जाते. कॉलेजच्या वतीने वेगवेगळ्या महाविद्यालयाचे सिनियर आणि ज्युनियर कॉलेजचे संघ तिथे येतात, स्पर्धा होते, 3 दिवस स्पर्धा चालते, स्पर्धेची बक्षिसं असतात, प्रतिष्ठेची स्पर्धा आहे. पुणे विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातून वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक येतात. 1993 साली मी ही जी काही स्पर्धा आहे, वादविवाद स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा, ही दोन्ही स्पर्धा जिंकलेलो होतो. त्यावेळेला मला त्याचं बक्षीस मिळालेलं होतं. ही जी स्पर्धा आहे ही 37 वर्षापूर्वी आदरणीय PB Kadu Patil जे आहेत त्यांनी जी देणगी संस्थेला दिली, नगरच्या कॉलेजला दिली, त्या देणगीच्या ठेवीमधून ही स्पर्धा सुरू झालेली आहे. रयत शिक्षण संस्थेचे पदाधिकारी असताना अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाच्या कॉलेजमध्ये आपले जुने मित्र कॉम्रेड एकनाथराव भागवत यांच्या नावाने वादविवाद स्पर्धा सुरू करणं हा जो काही अरुण पाटलांनी सांगितलं जो भातृभाव जो होता, बंधुत्वाची जी भावना होती सगळ्या संस्थांमध्ये, ही बंधुत्वाची भावना होती. आणि हे समाजासाठी काहीतरी करणं किंवा पेबॅक करणं जे होतं ह्याच्यामुळे वादविवाद स्पर्धा उभी राहिली. आणि ह्या वादविवाद स्पर्धेतून माझ्यासारख्या अनेकांना बोलण्याची संधी मिळाली आणि आम्हाला पुढे शिकण्याची संधी मिळाली. ह्या सगळ्या उदाहरणांचा, या सगळ्या गोष्टींचा सार फक्त एवढाच आहे की शिक्षण ही जी संधी आपल्याला मिळालेली आहे ही अतिशय दुर्मिळ आणि अमूल्य संधी आहे, जी आपल्याला आपल्या संस्थेच्या मुळे मिळालेली आहे. ही संधी आपल्याला मिळालेली असताना शिक्षण घेऊन आपण फक्त आपल्या पुरतं आपल्या पायाजवळ बघायचं नाहीये, तर हा जगन्नाथाचा रथ जो आहे हा दुसऱ्या कोणाला तरी मदत करून पुढे न्यायचा आहे. आणि ही वटवृक्ष जो आहे हा वटवृक्ष आणखी विस्तारून सगळ्या महाराष्ट्रामध्ये रयतचं आणि आपल्या विद्यालयाचं नाव व्हावं अशी अपेक्षा आहे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.